Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शुक्रवारी रामलाल चौक येथील राष्ट्रवादी भवनात विधानसभेसाठी राष्ट्रवादीकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्याकरिता अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. मुलाखतीनंतर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी अजित पवार हे बोलत होते. ऑक्टोबर अखेर राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी केली जाईल अशी सरकारची घोषणा होण्याची शक्यता आहे. केवळ आणि केवळ मताच्या लालसेपोटी फडणवीस सरकार अशी घोषणा करण्याची शक्यता दाट आहे आणि जर का ती घोषणा झाली तर ती शेतकऱ्यांच्या हातात गाजर दिल्यासारखे होईल, अशी टीका राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी फडणवीस सरकारवर केली.
मी तुम्हाला सांगतो, हा देखील एक नवा डाव आहे. हे नवं गाजर दाखवलंय भलं मोठं, हे काही देणार नाहीत. यांना फक्त निवडणुका जिंकायच्यात आणि तिथं सरकार स्थापन करायचं. यांना प्रत्यक्ष सर्वसामान्य जनतेशी काही यांचे नाळ जुळलेले नाही, यांना आस्था नाही, यांना प्रेम नाही, यांना आपुलकी नाही.
याप्रसंगी राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके पाटील, शहराध्यक्ष भारत जाधव, कार्याध्यक्ष संतोष पवार, माजी महापौर मनोहर सपाटे, जनार्दन कारमपुरी, माजी शहराध्यक्ष महेश गादेकर, युवक अध्यक्ष जुबेर बागवान, महिला आदी मान्यवर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.